नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
माजी नगरसेवक मनोज साळुंखे यांच्या नेतृत्वाखाली मनोज साळुंखे फाउंडेशन व शिवभक्ती गणेशोत्सव मंडळ यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जयंती विविध कार्यक्रमांनी साजरी झाली. यावेळी इचलकरंजी विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळालेबाबत आमदार राहुल आवाडे यांचा डॉक्टर अर्जुन घट्टे यांच्यासह अनेक मान्यवरांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर माजी आमदार सुरेशराव हाळवणकर यांच्या शुभ हस्ते रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर पेन्शन मंजुरीपत्र, आयुष्यमान, ई श्रम, पॅन कार्डचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक बारामधील भाजपचे अडीचशे सदस्य पूर्ण करणाऱ्या कार्यकर्त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म उत्सव साजरा करण्यात आला. त्यानंतर सायंकाळी माननीय शैलेश सातपुते यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून मर्दानी खेळाचे प्रात्यक्षिकरण करण्यात आले. या कार्यक्रमास माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, अमृतमामा भोसले, तानाजी पवार, आमदार राहुल आवाडे, अश्विनी कुबडगे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्याचबरोबर रामस्वरूप पारीख, डॉक्टर अर्जुन घटे, सतीश भस्मे, पापा वस्ताद, संभाजी शिंगारे, नागुताई लोंढे, दत्ता चव्हाण, अनिल ठाणेकर, प्रमोद बेलेकर, सिद्धार्थ कांबळे, सीतारामजी ओझा, सतीश पाटील, सुनील कांबळे, मनोहर कांबळे, आबा घायतिडक, विद्या सुतार, राम तिवारी, संदीप शेटके, बाळासो माळी या मान्यवरांची उपस्थिती लाभली. सदरचा हा कार्यक्रम पार पाडण्यास सागर कुंभार, निखिल मगदूम, वैभव मगदूम, संदीप गायकवाड, राहुल माने, चांदसाहेब जमादार, रवींद्र भांडे, सकलेन कलावंत, यश आंबी, महादेव सातपुते, मनोज साळुंखे फाउंडेशन व शिवभक्ती गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जयंतीनिमित्त मनोज साळुंखे फाउंडेशन व शिवशक्ती गणेशोत्सव मंडळ यांच्या वतीने आज भोणेमाळ येथे इचलकरंजी विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळवल्याबद्दल नूतन आमदार माननीय डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. तसेच या कार्यक्रमाच्या निमित्तानं या भागामध्ये भव्य रक्तदान शिबिराचेही आयोजन करण्यात आलेले होते. सदर भागातील सर्व नागरिकांच्यासाठी पेन्शन मंजुरी पत्र, आयुष्यमान, ई श्रम व पॅन कार्डाचे वाटप करण्यात आले. या वाटप कार्यक्रमाचा लाभ या भागातील सर्व नागरिकांनी मोठ्या प्रमाणात घेतला व हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल मनोज साळुंखे फाउंडेशन व शिवशक्ती गणेश उत्सव मंडळ यांचे आभार मानले.